मला जे काही दिसलं त्याचं कौतुक तर व्हायलाच पाहिजे. खरं तर मी इथं सर्वेक्षण, इन्स्पेक्शन असं काही करायला नाही आलेलो. मी इथं माझ्या वैयक्तिक कामासाठी इथं आलो होतो. शहरात येत असताना भल्या पहाटे तीन वाजता एक बाप आणि त्याची मुलगी हे रस्ता चढतायत. अरे, कामाबद्दल एवढी निष्ठा तुम्ही लोक आणता कुठून? आणि बाळा, तुला अजून शिकायचंय, खूप मोठं व्हायचंय. मीही असंच माझ्या वडिलांना मदत करण्यासाठी त्यांच्या कामावर जायचो. हो, एका सफाई कामगाराचा मुलगा आहे मी. तिच्या भावना समजून घ्यायला मला वेळ नाही लागला, त्यामुळं आवर्जून मी इथे यायचं ठरवलं. अरे, तुम्ही सगळे खरे क्लिनिंग वॉरियर आहात.
मागचा सर्वेक्षण रिपोर्ट मी पाठवलाय, थोडं पाहिलं तर बरं होईल.
हो, मी पाहतो.
दिल्या, तू तिकडे गेलता?
काय रे, काय रे, ए काय रे? काय?
का-